ही बघा अळंबीच अळंबी दिसतात तुमका पांढरी पांढरी. बघा, खाली वाळ असा आणि ही पूर्ण ना डोंगराचो उतार आहे डोंगर. आणि कशी आम्ही अळंबी काढतो बघा. गेस करा खंय लावते. ही बघा पावलं डुकरांची. ही बघा डुकर ताजी आहे, ताजी आहे. आता चाललो आम्ही घरी. <laughs> अरे बापरे बापरे, घरी नाही घरी नाही, थांबा थांबा थांबा. नमस्कार मंडळी, स्वागत करत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तर सकाळी सकाळी आता आम्ही पुन्हा एकदा निघालो आहोत अळंबीच्या शोधासाठी. आणि जरा वाट बघतोय, जरा दिसतंय का, कारण 6 वाजता आज भरपूरच काळोख केलाय पावसाने, त्यामुळे काहीच दिसत नव्हतं. आणि कोंबो एकदा हरवलो का आता आम्ही निघतो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, आज किती अळंबी भेटते ते दाखवतो तुमका व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघित राहा. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. शेरवाडा फुलली आहेत बघा, आपण गणपतीच्या एक याक पांढरा वाचा ना घराकडे लावलेली आहेत खरी. चला आपण निघूया आता अळंबी काढूक. पाऊस इलो पाऊस इलो. तर मागच्या व्हिडिओत बघितला असतालाच, तर त्या व्हिडिओत आम्ही लहान होती अळंबी, म्हणजे कळे लहान होते म्हणा, काढूक नाही होतो. तर तेच आता बघू गेलो. काढल्या.
काय करायचं?
हा
काय करतो?
हा हा कोणी काढल्या ना, फिरत असतो त्यामुळे काय.
ते आपल्याकडे
हा हो ओढायचा.
खाले नाही येत नाही. आज थोडे मोठे झाले ते. ते सगळे असते ना कालचे इतके फुललेले.
लय
हा
लय
मजाच मजा होती. भरू पिशी आहे. गेस करा खंय इलो ते आंब्याच्या पाण्यात इलो. आणि काल बघलेलो थंयसर थंयसर आसात अळंबी, पण बरेचशी कोणतरी काढल्या ना, म्हणजे काल संध्याकाळी कोणतरी फिरायला गेलो. आता बघूया पुन्हा कडे खालच्या जाग्यावर त्या झाडाकडे मोठ्या. अरे बापरे, जागा सांगले, जागा सांगायची नाही. जाम समाधी घेत. अरे बापरे, पुन्हा चप्पल तुटात तर भीती इतकी जागा. आणि अडसून ती उडी मारलेलं अरे खाली चप्पल तुटलेला हे. आणि ते वसडे भरली आहेत अळंबी, भरपूर इली आहेत कुठे आयुष्यपत. ही बघा अळंबीच अळंबी दिसतात तुमका पांढरी पांढरी. आयुष्यपत. अडे खालसून जी सुरुवात झाली आहेत ना अशी गावाखोल काढू तर का इल्यासारख्या वाटता. हे बघा, हे बघा, हे बघा, काढून ठेवल्यान. हे बघा, ही अळंबी खायची हा, पांढरी शुभ्र एकदम. आणि एवढे कडे 500 रुपया विकले जातात. आमची सकाळी उठल्यापासूनची कमाई 500 रुपया. तो टाकूचो आकडो काय घेवचो हा, काढून ठेवलं तो.
काढलेलं ना तो.
हा काढलेलो इथं.
जास्त गावते ना, जास्त गावते तर स्लो करते मग.
खाली वाळ असा आणि ही पूर्ण ना डोंगराचो उतार आहे डोंगर. आणि कशी आम्ही अळंबी काढतो बघा. आणि 6 वाजता उठा निलो आम्ही, 6 वाजता उठा निलो आणि आता अळंबी काढतो. आणि म्हणतात की 500 रुपये 10च कळे देतात, 20च कळे देतात. तर ह्याची मागे मेहनत असता, ती मेहनत दिसत नाही तुमका कोणा, म्हणजे कोणाक राग नाही, पण एक विषय आहे ते कोण विकणारो असत तो सांगताना किंमत ती खरी किंमत असता, कारण सकाळी 6 वाजता उठान तो जाणार असता आणि तो फिरान तो अळंबी काढता, तेव्हा ही अळंबी गावतात. समजला? नो बार्गेनिंग, कोण विकत घ्यायचं त्याच्याकडून सांगता त्या किमतीत घ्यावा, कारण ह्या वर्षातून एकदा गावणारा असता, एकदा फुलणारा असता. चला आता काढताय, भरपूर बोलले. हा ती पायाखाली गाव नाही मग आपल्या पायाखाली गावाक नाही मा. चला न गेलो खरे खडे असं होते बघा आणि काढतो उतार आणि एकदम घसरणीक. आम्हाला आपण काढतो रे खडे. ही अर्धी पिशी झाली ना, ही बरी झाली, बरीच गावली, बरीच गावली, बरीच गावली. हा 1000 रुपये, 1000 रुपये झाले, 1000 रुपये. ऐसं ठेवूया आणि ती अळंबी काढू जाऊया. साडे खालसूनच जावा, खालसून काय बसूनच काढू ही अळंबी. खडे होते भरपूर. खडे असं होते बघा आणि काढतो घसरणीक चालू आहे. एका जाग्यावर अर्धी पिशवी झाली, एका जाग्यावर, पण ते गावलेच तो असो. आणि कालच्या व्हिडिओत बघला असं इतके फिरलो तरी आमका इतके गाव नव्हते, म्हणजे आम्ही ते काढूकच नाही कारण ते बारके होते. बारके खावच्या म्हणजे तेवढे काय चांगले नाही, असे बुळबुळीत लागतात म्हणता, त्यामुळे ते काढूकच नाही. म्हणजे उगीच काढून वाट लावण्यापेक्षा चांगले ते फुलल्यानंतर पुन्हा धराक तर होय, पुन्हा येऊक तर होय, म्हणून तर काढून पण उपयोग नाही, कारण ह्या वर्षी लहान काढले ना तर पुढल्या वर्षी तसं येत नाही असा म्हणणार. त्यामुळे सोयीन फुलल्याशिवाय काढता नाही, मोठी झाल्याशिवाय. म्हणून वेट केलं. मागच्या व्हिडिओत कमीच गावले म्हणून व्हिडिओसाठी भरपूर काढूच असा काय नाही आमचा, गावचे तितके दाखवायचा असा ठरलेला, कारण उगीचा भरपूर दाखवण्यासाठी असंच काय वाट लावायची नाही. आणि गावतले गावाचे आणि आता गावले बघा. आता चला दुसरीकडे जाऊया. वाळ बघा कडे असं ते माळाच्या वरती गुरु गेलो दुसऱ्या वाटे, मी रे दुसऱ्या वाटे कडे खाली खाल्या या पॅड. हा या समोरचा एका काय आहे काय, अरे काय नाही. पण या वरती बांधाकच चांगला वरती बघूया बांधा बिंदा खय होत काय. ह्या वाटता बाबा कडे भारी मस्त की मोकळा मोकळा. अरे भैयाला कंटाळो येतो फिरान चिखलात, ढोरात येत नाही म्हणजे पावलं गौरड्यांची वगैरे असते ती. हे बांधाक बांधाक काय नाही त्या वारुळाक. हा काय नाही रे,
हे बघा
अशी मी लय फिरान काढून मला काय दिसत नाही, पण काय दिसली थोडी होत पण ती बरी होत.
फुललेला
हां बरं, ही फुललेली अशी गाव आहे तर ती भारी.
फुललेली ना बोंबील लागलो असतो त्याकाच, नाही तर चांगली असतात फुललेली.
बोंबी हां बोंबी लागलं काळा दिसतला,
काय नाही रे, खराब होती.
खालेली असते रे. घेवचा की
आपल्याकडे
आज आपल्याकडे कळे होत बऱ्यापैकी आलेले.
अशी वाढायची.
नाही तर बोलून येतच नाही. अर्धा चिला अर्धा चिला ह्यो कोंब काय रे खालेलो.
हा लपली आहेत बघा कडे कडे.
आणि
पायामुळा गावलो, पायामुळा गावलो.
पुढे
हा लपान लावला का?
मोठी झाली नाही
असे मोठे गळे गाव असे तर ती चांगली खाऊ पण. आणि शेवटी तुटानाच तो मुळापासून मोठे येत नाही ना.
व्यवस्थित व्यवस्थित आहे.
हा चला चला चल आता पुढे जाऊया. हो जंगलात यंदा फिराक नको, कारण वाट सोडून राखणार झाडी झाली आहे. मी बघा डुकरं अशी फिरत ह्या खरं म्हणजे ह्या मारतात, खळी मारतात. ही बघा पावलं डुकरांची. ही बघा डुकरं ताजी ताजी आहे, म्हणजे आता आमच्या आवाजान पण गेलेली असते. आणि ही बघा आपली अळमी, म्हणजे अळमी खाऊ गेली असती काय माहीत नाही. काढूया अळमी. अळमी काढताना कसले डुकराच्या इगराची कसली भीती वाटत नाही, त्या फक्त अळमी काढायची.
म्हातारी बऱ्याच म्हातारी बऱ्याच दिसली अळंबी दिसली काय.
हा हो असं तीव्र सनक आला, तीव्र सनक सेन्सोडाईनवाली जर कळत उठलो तर. सकाळपासून असे फिरतो आम्ही आणि जेव्हा अशी हातात पिशवी भरलेली असता तेव्हा त्या सुख ना अवर्णनीय असा सुख. आता आमची घराच्या दिशेने पुन्हा वाटचाल चालू झाली. बऱ्यापैकी फिरलो 2 तास पुन्हा एकदा. आता चाललो आम्ही घरी, कामावर जाऊचा पुन्हा उशीर जायच. <laughs> अरे बापरे बापरे, घरी नाही घरी नाही, थांबा थांबा थांबा. आयुष्यपत खतरनाक बाई खतरनाक.
आजचा दिवस म्हणजे काय खतरनाकच गेलो. कामावर सांगते सुट्टी घ्या म्हणा, सुट्टी द्या म्हणा सांगते, गाडी पंक्चर झाली.
गाडी पंक्चर झाली.
हा बघा काय त्या खुश खुश एकदम फुल खुश. आईला. चला काढूया. चला आता जातो आता मी घरी, काढून आता जातलो घरा. तर भेटाया लवकरच नवीन एका व्हिडिओत. तर अळंबी काढूच्या मागे किती परिश्रम लागतात, प्रयत्न लागतात ते तुमच्या समजलेच या व्हिडिओत, एवढाच दाखवूचा होता. तर आता मजा <laughs> भरपूर गावले अळंबी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. जो कोण लाईक आणि शेअर आणि कमेंट करतो त्याका पुढल्या वर्षी घरपोच अळंबी दिली जातली. <laughs> हां, त्यामुळे लाईक शेअर आणि सगळ्यांनी कमेंट करा. चला तर भेटाया लवकरच नवीन एका व्हिडिओत. Tata, bye bye.